नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांनो आता पेरणी म्हणजे उलटणीची शक्यता जाणून घ्या, काय कारणं आहेत. मित्रांनो, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार किंवा चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी रोज घेऊन येत असतो. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आभाळ ताटून आले आहे, दोन सरी आल्या, शेतात ओल दिसली आणि शेतकऱ्याच्या मनात पेरणीचा विचारही उमटला. पण थांबा, हे मान्सूनचं आगमन नाहीच अजून. उलट अशा पावसावर भरोसा ठेवल्यास पेरलेलं बी वाया जाईल. म्हणूनच कृषी विभाग सांगतो, पेरणीची घाई करू नका, थांबा, मृग नक्षत्राची वाट पहा. राज्यात यंदा मान्सूनचे आगमन अपेक्षित वेळेपेक्षा लवकरच झाले असले तरी विदर्भात अजूनही पुरेसा पाऊस झालेला नाही. त्यामुळे सध्याच्या हवामान परिस्थितीचा विचार करता विदर्भातील शेतकऱ्यांनी अजून पेरणी करू नये असे स्पष्ट आवाहन कृषी विभागाने केले आहे. कारण अशा स्थितीत पेरणी केल्यास पीक उलटण्याची शक्यता अधिक आहे. मान्सूनचा वेग मंदावणार. मित्रांनो, यावर्षी मान्सूनचे महाराष्ट्रात 25 मे रोजीच आगमन केले आहे. कोकणात पावसाने हजेरी लावली असली तरी विदर्भाकडे येण्याची त्याचा वेग 27 मेपासून कमी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यानुसार विदर्भात किमान 5 जूनपर्यंत मान्सून सक्रिय होण्याची शक्यता नाही. यामुळे आगामी दिवसांत पावसाची उणीव जमावणार आहे. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार आज 27 मे पासून कोकण वगळता राज्यात बहुतांश ठिकाणी हवामान कोरडे राहणार असून तापमानातही थोडी वाढ होऊ शकते. मे अखेरपर्यंत विदर्भात पावसाची शक्यता कमी आहे. त्यामुळे जमिनीतील ओलसरपणा टिकणार नाही आणि पेरणी केल्यास वीज उगवणं झाल्यावर पाणी न मिळाल्यामुळे पिके नष्ट होण्याची भीती आहे. शेती परंपरेनुसार शेती मृग नक्षत्रात पेरणी सुरुवात करतात. यंदा मृग नक्षत्र 8 जून रोजी सुरू होत आहे. या काळात किमान 80 ते 100% मिमी पावसाची नोंद झाली, तसेच जमिनीत पुरेशी ओल असेल तरच पेरणीसह प्रारंभ करण्याचा सल्ला दिला जातो. आतापर्यंत अकोला जिल्ह्यात 83 मिमी एवढा पाऊस पडलेला असला तरी तो मान्सूनपूर्व आहे, त्यामुळे त्यावर भरोसा ठेवणे धोकादायक ठरू शकते. पेरणी आता नकोच, सध्याच्या हवामान स्थितीचा आढावा घेऊ, कृषी विभागाने शेतकऱ्यांना स्पष्ट सूचना दिली आहे. कारण पावसाचा पुरेसा ठसा नसेल आणि पेरणी केली नसेल तर बी उगवलीनंतर कोरडवाहू हवामानामुळे पीक उलटण्याची शक्यता अधिक आहे. परिणामी नुकसान सहन करावे लागू शकते. मान्सून लवकर दाखल झाला असला तरी विदर्भात प्रत्यक्ष पेरणीसाठी अजून परिस्थिती योग्य नाही. अशा वेळी पेरणीची घाई करण्यास शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ करू शकते. त्यामुळे मृग नक्षत्राची प्रतीक्षा करा आणि पावसाचा ठोस अंदाज आल्यानंतरच पेरणी करा, हेच कृषी विभागाचे स्पष्ट संदेश आहेत. तर मित्रांनो, नक्षत्रानुसार मान्सूनचे अंदाजित वेळापत्रक जे आहे ते आता आपण जाणून घेऊयात. नक्षत्र रोहिणी, तारीख 25 मे, वाहन म्हैस. तसेच मृग नक्षत्र 8 जून आणि वाहन आहे कोल्हा. तारीख आहे 22 जून, नक्षत्र आहे आद्रा आणि वाहन उंदीर असणार आहे. तारीख 5 जुलै, पुनर्वसू, घोडा वाहन असणार आहे घोडा आणि तारीख आहे 19 जुलैची आणि त्याचं नक्षत्र पुष्य असणार आहे आणि वाहन असणार आहे मोर. तर अशा प्रकारे मित्रांनो जे हे <clears throat> अंदाजित वेळापत्रक दिलेलं आहे याच्यानुसार तुम्ही तुमच्या शेतीची पेरणी करू शकता आणि घाई केल्यास तुम्हाला पुन्हा एकदा पेरणी करण्याची वेळ तुमच्यावरती येऊ शकते. त्यामुळे हवामान विभागाचा जो अंदाज आहे, कृषी विभागाचा जो अंदाज आहे तो तुम्ही लक्षात घेऊनच तुमची पेरणी करा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कशाप्रमाणे आणि किती प्रमाणात पाऊस झाला, नुकसान झालं का, हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.